घ्या त्याला बी, दोन्ही सोबत वाडा ना.
तिकडं.
द्या त्यांच्याकडे, त्यांच्याकडे द्या. वाडा दोन्ही बी.
वडा इकडे वरी.
वडा इकडे वर तर.
हो. वड वड.
वाडा अजून वाडा पुढं.
तुम्ही वडा. तुम्ही धरा की मालक, तुम्ही धरा पहिले.
वरी चाललं ते, खायला चाललं ते.
सावलीला चाललीत ना आता.
बरं, मागून बघा.
हम्म.
तुम्ही धरा, मी धरून काय उपयोग आहे?
हम्म, धरा धरा, तुम्ही धरा.
हा, मालकाला धरू द्या.
झाडाखाली बांधतात का काय वरी? हम्म, त्याच्यामुळेच वरी निघायलाय बैल सारखा.
गाई गाईच्या
हे असं पटांगण जाऊ नये वरी काय त्याला. ए तुम्ही धरा बावलं पहिले.
हो बघा धरून.
हा हाणणारे तुम्ही आहो.
हो.
<laughs> जा वळवा बैल माघारी.
कोणी बी जरा त्याची काय.
वळवा बैल, तसं काय अडचणच नाही त्यांची.
माणसं फिरतंय इथंच काय असेल ते सगळं बघा.
हा, वाडा पुढे तिकडं.
हा नाही धरा वळवा.
नाही नाही, मार्क नाहीच. मारलं तरी बी तुमच्या तिथून बैल घेऊन येऊ आम्ही.
हा वळवा बैल काय इथंच धरून फिरून सगळं बघा. दो- दोन्ही संघ धर की. हा.
वडा ना अशी पुढे इकडं वडा.
वडा मामा, वडा पुढं.
हॅलो हॅलो.
पुढे वडा ना त्यांच्या.
वडा इकडे मोकळ्या पाटांगणात.
हा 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 बोल.
हे.
अं, उद्याच्याला.
हा घ्या माघारी, माघारी घ्या. खाते तिकडे.
हा सोमवारी सकाळी या की. हो हो हो. ठीक आहे, आता म्हशी बघायला चालू यार माझ्याकडे. हा सोमवारी सकाळी या. चालतंय चालतंय ठीक. हो.
झोपून बघायचे का?
हो.
हो, गाडी कुठे सोडली?
कशाला उगं पुन्हा समसम नको.
झोपून आणतो ना गाडीवर.
द्या त्यांच्याकडे बैल, झोपून आणते ते.
हा
इथं कसं आता ह्या ह्या ज्वाला पोळं नाही.
हो.
हे राहणारे हे दडा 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 करीत येतात.
हो.
हा.
निबार रान आहेत, वाळून गेलेले निबार रान आहेत ना सगळे.
काय वाळून गेलेली रान ते काय आता हा नांगरलेली कुठे हाणलेली
हा.
मऊ रानाचा पणा नाहीच राहणार.
असली म्हणजे. हम्म.
त्याच्यात मस्त बसाय.
<laughs> झोपायला ही संध्याकाळी बघ पोरं बसती ती करते.
येतीच माणसं बसती तर.
हम्म. शेंबे ह्याला का घातल्या नाही त्यावर?
त्याचे ते निघे ते शेंग करताना कारखान्यात.
हाताने काढले ते गोळ निंद्याचे.
का जिबाळ लागली नाही का?
नाही ना, गोळ कापले ते पुन्हा शेंड झाले, ते शेंड खुडावं लागते. ते ते शेंड बसणार नाही. शेंड इथं कोटे वाईट नाही त्याचे. सकाळपासून कडब्याला वाहिले ते दारात कडबावून टाकलाय.
हा.
बघा तुम्ही हाना बाबा, हाणायचे असले तर.
तार लागलेली. हॅलो, काही नाही बाबा, निवांत.
चॅनलवर टाकतात का हे व्हिडिओ तुम्ही? काय तुमच्या चॅनलचं नाव?
Ajit Chakre dairy farm.
गोम खांड फासुळी बघा.
काही नाही त्यांना.
ये काय नाव आहे ते?
नाही रे,
नाही.
बघा अजून कुणाला हाणून बघायचे असले तर बघा ना. काही नाही बाकीचं, गोम नाही, भावरा नाही, खांड नाही, काही नाही.
ये. ये.
अवघड आहे बाबा आता असं.
काय बघा कशी आपल्याला नाव ठेवते ती. चल.
जरा मॅट माग वाढा सगळ्या.
पुढे पुढे चिटकून बांधा की.
नाही, राहू द्या, हाय असं राहू द्या.
हाय असं काय नाही.
काही नाही, राहतो ते मॅटवर उभा राहू द्या, हाय असं बांधून टाका त्याचा.
दोन्ही बांधा.
हम्म, जाऊ द्या.